नमस्कार, मी अनुष्का Abhidnya Recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आज तुम्हाला दाखवणार आहे उसाचा रस. उन्हाळा सुरू झाला की थंडगार उसाचा रस प्यायला खूप आवडतं, तर घरचं साहित्य वापरून आपण उसाचा रस बनवूया. इथं एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, अर्धी वाटी गूळ घ्यायचा, थोडासा आल्याचा तुकडा घ्यायचा, थोडासा पुदिना घ्यायचा, एक अर्धा लिंबू घ्यायचा. हवा असला तर तुम्ही एक लिंबू पण घेऊ शकता. ज्या वाटीने गूळ घेतला त्या वाटीने अर्धी वाटी पाणी घालते. बर्फाचे तुकडे घेते दोन तीन आणि मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून व्यवस्थित मिक्सर मिक्सरला फिरून घ्यायचा. आता मिक्सरला व्यवस्थित फिरून घेतलं आहे आणि परत पुन्हा अर्धी वाटी पाणी घालते. इथं काळं मीठ घालते आणि परत पुन्हा व्यवस्थित मिक्सरला मिक्स करून घ्यायचं. आणि इथं आता मिक्सरला व्यवस्थित मिक्स करून घेतले. तुम्ही बघू शकता मस्त दिसतो आणि तितका टेस्टी पण खूप छान लागतो. आता एक पातेलं घ्यायचं, पातेल्यावर छोटीशी एक गाळणी घ्यायची आणि उसाचा रस व्यवस्थित गाळून घ्यायचा, जेणेकरून पुदिना आल्याचे तुकडे आपल्याला उसाचा रस पिताना तोंडात येणार नाहीत असे म्हणून आपण गाळून घ्यायचा. आता इथे एक ग्लास घ्यायचा, ग्लासमध्ये ना बर्फाचे तुकडे टाकायचे चार पाच आणि हा उसाचा रस गाळलेला तो व्यवस्थित वतून घ्यायचा. तुम्ही बघू शकता मस्त कलर आला आहे आणि फेस पण किती छान अगदी उसाचा रसासारखाच वाटतो. आणि तुम्ही इथं तयार आहे उसाचा रस बनवून. तिथं मी लिंबूचा एक तुकडा आणि पुदिन्याचं एक पान म्हणून तुम्हाला सर्व केलं आहे. जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येऊ. तोपर्यंत धन्यवाद.